साखरा येथे वीज पडून शेतकरी महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी. रक्षाबंधनाच्या दिवशी गावावर पसरली शोककळा. सेनगाव तालुक्यातील साखरा शिवारात वीज कोसळून महिला शेतकऱ्याचा मृत्यू तर पती गंभीर जखमी झाला असून रक्षाबंधनाच्या दिवशी ही घटना घडल्याने साखरा गावावर शोककळा पसरली. महिला शेतकरी साळूबाई रंगनाथ कायंदे व त्यांचा पती रंगनाथ कायंदे शेतामध्ये काम करत असताना दिनांक एकोणवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे आडोशाकरिता शेतातील शेडकडे जात असताना अचानक त्यांच्या अंगावर वीज कोसळली. तर यामध्ये साळूबाई कायंदे वयवर्ष पंचावन्न यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे पती रंगनाथ कायंदे वयवर्ष साठ हे गंभीर जखमी झाले असून त्यांना हिंगोली येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेचा पंचनामा साखरा सध्याचे तलाठी पठाण यांनी केला असून रक्षाबंधनाच्या दिवशी अशी घटना घडल्यामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. साखरा परिसरात सोमवारी दुपारच्या सुमारास दमदार पाऊस कोसळला असून त्यामध्ये ही घटना घडली. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज सुतार, सेनगाव, हिंगोली.